नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन सगर, माझे सहकारी ज्ञानेश्वर डोंगरे. आज आपण मोहोळ तालुक्यातील कोरोली येथे एका पपईच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या पपईच्या प्लॉटसाठी आपण जर्मन टेक्नॉलॉजी दिलेली होती, तर याचा रिझल्ट कशा पद्धतीने आला ते आज आपण जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
अं, थोडं मोठ्यानं बोला. अं, तुमचं प्रथमतः ओळख करून द्या आम्हाला.
नमस्कार. माझं नाव संजय कुमार श्रीपती पवार, मुक्काम पोस्ट कोरली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरोबर.
हं.
त्या जो पपईचा प्लॉट आहे हा किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
आता हा प्लॉट अर्धा एकराचा आहे.
ओके.
हां, मोठा दीड एकराचा आहे.
आणि मोठा आहे ते दीड एकराचा आहे.
हां,
तर ह्या लहान पपईसाठी तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर?
वापरले वापरले.
तर ती का वापरली तुम्ही, म्हणजे काय बघून वापरलं तुम्ही?
खालच्या प्लॉटला आपला रिझल्ट आल्यामुळे, मोठ्या प्लॉटला रिझल्ट आल्यामुळे ह्या प्लॉटला आपण वापरले.
म्हणजे यांचा पलीकडे एक मोठा प्लॉट आहे दीड एकराचा, तर त्या प्लॉटला यांचं हाईट थांबली होती आणि सेटिंग होत नव्हतं आणि साईज चालू होतं. तर त्यावेळेस आपण जर्मन टेक्नॉलॉजी दिल्यानंतर यांनी या प्लॉटला सुरुवातीपासून वापरण्याचं ठरवलं. ज्यावेळेस यांनी पपईची लागवड केली तर त्यावेळेस आपण सुरुवातीला किपॉन ही जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. ह्या किपॉनमुळे तुम्हाला काय बदल जाणवले सुरुवातीला?
जमीन सगळी भुसभुशीत झाली, सगळं पोकळ झाले, मुळीला वाढायला चांगलं झालं.
भुसभुशीत झाली, बरोबर बरोबर.
हं.
त्यानंतर आपण वाढीसाठी सुप्रीमो याची आणि एक कॅल्शियमची फवारणी दिली होती या जर्मन टेक्नॉलॉजी.
हे ह्याची फवारणी घेतली, फवारणी घेतली.
तर याचा बदल काय तुम्हाला कस काय जाणवलं पपई?
फवारणीमुळे झाड चांगलं व्यवस्थित दिसलं, सगळं झाडाची वाढ चांगली आहे, दिसायला व्यवस्थित दिसायला आहे.
ओके. म्हणजे आपण बघू शकता की ब- अं, वाढ कशी आहे प्लॉटची, खालून बुडापासून दोघांनी पानांची ग्रोथ सुद्धा.
हां, आणि हां आणि का कांद्याला पण वापरलं बरं का आपण,
आणि म्हणजे ह्याच्यामध्येच आपण कांद्याला सुद्धा वापरले, तर कांद्याला काय बदल जाणवतो तुम्हाला?
कांद्याला पण वापरलं, तेच वापरलं. कांद्याला चांगले पात टवटवीत आहे, चांगले पा वा- वाढ चांगली आहे.
हा,
आणि त्यात दुसरं आणि वैयक्तिक काय आपल्याला केलेलं नाही.
केलेलं नाही.
हां,
म्हणजे एकंदरीत हा प्लॉट जो आहे तर सत्तर ते ऐंशी टक्के एक समान प्लॉट बसला आहे, बरोबर.
हो, समान प्लॉट
एकंदरीत ही जी टेक्नॉलॉजी आहे तर तुम्ही वापरून समाधानी आहात.
समाधान आहे, समाधान.
आपले इतर शेतकरी अं, बांधवांसाठी काय सांगू इच्छिता?
इथले त्यांनी वापरावा आणि लाभ त्याचा चांगला आहे.
सॉरी, कारण असेच वापरणार आपले
आणि आपण उसाला आणखी उसाला आपण आपला एक तीन एकर ऊस आहे, ऊसासाठी सुद्धा आपण घेणार आहे.
शंभर टक्के. आणि आपले दुसरे एक शेजारी आहे त्यांचे, जे दोघं मिळून भाऊच आहेत, तर तुम्हाला काय वाटतं प्लॉट बघून आता?
हां, भाऊच आहे माझा तो. हां,
औषधाचा रिझल्ट तर एक नंबर आहे.
हा,
वापरायला काय सुद्धा हरकत नाही आणि नो साईड इफेक्ट आहे, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही.
नो साईड, कारण तुम्ही सुद्धा त्या तुमच्या मोठ्या प्लॉटला वापरलाय.
हां, आम्ही वापरलेलं आहे.
ओके, तर अं, धन्यवाद, तुम्ही जो अभिप्राय दिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
हां.
धन्यवाद.
नमस्कार.